रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उत्तम आणि पुण्य पावन असणारा श्रावण महिना सुरू झालेला आहे. या महिन्यामध्ये अनेक प्रकारच्या सेवा, साधना, उपासना, अनुष्ठान आपण करत असतो. तसेच अनेक जण अनेक प्रकारचे पारायण सुद्धा या महिन्यात करत असतात. या महिन्यामध्ये चार सोमवार आलेले आहेत. तर या चार सोमवारी आपल्याला एक असा दिवा आपल्या दारासमोर लावायचा आहे, जो दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये बरकत वाढणार आहे, आर्थिक स्थिती जी आहे ती मजबूत होणार आहे, मुलांचं आरोग्य, आपल्या घरातील कुटुंबातील सदस्यांचं आरोग्य उत्तम राहणार आहे. तशाच पद्धतीने अनेक प्रकारची नकारात्मक शक्ती जी आपल्या शरीरामध्ये असते, मनामध्ये असते, आपल्या घरामध्ये असते, ती सुद्धा निघून जायला मदत होणार आहे. तर तुम्ही म्हणाल, ताई आम्ही आमच्या घरामध्ये देवपूजेमध्ये रोज दिवा लावतो, सकाळ संध्याकाळ आम्ही दिवा लावतो, मग आता दिवा लावण्याने कुठे एवढे मोठे काम होत असतात का? तर हो, नक्कीच होणार आहेत. पण हा जो दिवा आहे तो अत्यंत आगळा वेगळा आहे. म्हणजेच कशा पद्धतीचा दिवा लावायचा तो मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर जाणून घेऊया दिवा कशा पद्धतीचा लावायचा आहे. पुण्यकारक महिना असल्यामुळे अनेक प्रकारचं पुण्य आपल्या पदरामध्ये पाडून घेण्यासाठी अनेक प्रकारच्या सेवा आपण करणारच आहोत. त्याबरोबर अगदी छोटासा उपाय, ज्यांना अनेक सेवा साधना करण्यासाठी वेळ नाही त्यांच्यासाठी हा पाच मिनिटाचा दिवा सुद्धा त्यांचं सगळं जे आयुष्य आहे ते बदलून टाकेल. म्हणून पहा, हा जो दिवा आहे तो कसा तयार करायचा. मातीचा एक दिवा आणायचा आहे, म्हणजेच मातीची एक मोठी पंती आपण बाजारातून विकत आणायची आहे. आणि चारही सोमवारी, श्रावण महिन्यातल्या चारही सोमवारी हे हा दिवा जो आहे तो आपल्या दारासमोर आपल्याला लावायचा आहे. मातीचा दिवा आणल्यानंतर त्यामध्ये तो अगोदर धुवून वगैरे घ्यायचा आहे. त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तुम्ही म्हणाल मिठाचा दिवा, तर हो, साधं मीठ टाकायचं नाही, तर जे सैंधव मीठ भेटतं आपण जे उपवासासाठी वापरतो ते मीठ या दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर पूर्ण दिवा भरून तूप आपल्याला टाकायचं आहे. मीठ टाकायचं नाही का, सैंधव मीठ टाकल्यानंतर वरतून तूप टाकायचं आहे. आणि तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल किंवा साधा कापूर असेल तर तो जो कापूर आहे ती वडी कापराची बारीक करून त्या दिव्यामध्ये टाकायची आहे.
आता या दिव्यामध्ये हळद कुंकू सुद्धा टाकायचं आहे आणि वरतून सुद्धा दिवा लावल्यानंतर सुद्धा हळद कुंकू त्या दिव्याला समर्पित करायचा आहे. हा दिवा आता आपला तयार झाला. हा केव्हा लावायचा तर सायंकाळी सहाच्या नंतर आणि साडेसातच्या अगोदर हा दिवा आपल्या मुख्य दरवाजामध्ये आपण लावायचा आहे. नेहमीचा दिवा आपण कसा लावतो तर दरवाजाच्या बाहेर लावतो, उंबरठ्याच्या बाहेर लावतो, पण हा दिवा मात्र आपल्याला आपल्या घराच्या आतमध्ये लावायचा आहे. म्हणजेच उंबरठ्याच्या आतमध्ये हा दिवा आपल्याला लावायचा आहे. घराच्या दिशेनेच नाही का, तुमचं घर कोणत्याही बाजूला असू द्या, पण हा जो दिवा आहे तर या दिव्याची वात दोनच दिशेला आपल्याला करायची आहे. ती म्हणजे पहिली दिशा आहे पूर्व दिशा आणि दुसरी दिशा आहे उत्तर दिशा. दक्षिणेला किंवा पश्चिमेला याची वात आपल्याला करायची नाही. तुमचं घर कुठल्याही बाजूने असू द्या. तर हा जो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे त्यासाठी अगोदर हे जे साहित्य सांगितलं हे तुम्ही घ्या. नंतर सहा ते साडेसातच्या आतमध्ये तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा ही सेवा आपल्याला करायची आहे. देवघरामध्ये आपण सायंकाळी दिवाबत्ती केल्यानंतर हा उपाय जर केला तर अधिकच चांगलं. तर सगळं काही आपण देवघरामध्ये शुभम करोती म्हणून झालं आपलं. त्यानंतर हा दिवा लावायला घ्यायचा आहे. दिवा अगोदरच तयार करून ठेवा आणि दरवाजाच्या मुख्य दरवाजाच्या आतील भागामध्ये हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. अगोदर दिवा प्रज्वलित करण्याच्या अगोदर हळद कुंकू अक्षदा नाही का या दिव्याला वाहण्यासाठी घ्यायचे आहे. तसेच एक फूल सुद्धा दिव्याला अर्पण करण्यासाठी घ्यायचं आहे. आणि हा दिवा जो आहे आता मातीचा दिवा आहे, पण आपल्याला हा खाली ठेवायचा नाही. तर तुमच्याकडे जर तांब्याचं एखादं पात्र असेल, तांब्याची एखादी वाटी असेल किंवा प्लेट असेल, तांब्याची असेल किंवा पितळाची असेल किंवा तांब्याचा तांब्या असेल किंवा पितळाचा तांब्या असेल तर त्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. जमिनीवर अजिबात हा दिवा ठेवायचा नाही. आणि तुम्ही ज्या तांब्याच्या तांब्यावर किंवा तांब्याच्या प्लेटमध्ये वाटीमध्ये हा दिवा ठेवणार आहात त्यामध्ये अगोदर थोडेसे तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत आणि त्यानंतर हा दिवा तिथे ठेवल्यानंतर प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे, थोडीशी खडी साखर जर असेल तुमच्याकडे तर ती सुद्धा अर्पण करायची आहे. आणि मनोमन भगवान भोलेनाथाला आणि माता पार्वतीला प्रार्थना करायची आहे. आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे किंवा दुसरा सोमवार आहे, तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा ही सेवा करा, पण श्रावण महिन्यातील सोमवारीच ही सेवा झाली पाहिजे असा अट्टहास आपला आहे. तर भगवान भोलेनाथांना माता पार्वतीला विनंती करायची आहे की हे देवा, माझ्याकडून जास्त काही होत नाही, पण एवढी सेवा करण्याचा मी आज प्रयत्न केलेला आहे. हा दिवा मी माझ्या घरामध्ये लावलेला आहे. आता दिवा उंबरठ्याच्या आतमध्ये लावायचा आहे म्हणून तर दिवा आतमध्ये लावला म्हणून आपल्याच घराची भरभराट होणार आहे, नाही का? आणि जी त्यातून सकारात्मक ऊर्जा येणार आहे ती सुद्धा आपल्याच घरामध्ये प्रवेश करणार आहे. म्हणून हे भगवंता, या दिव्यातून निघणारा जो प्रकाश आहे तो माझ्या समृद्धीचा कारक बनू द्या. माझ्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व त्या अडचणींचं निराकरण होऊ द्या. आणि जी माझी आर्थिक स्थिती आहे, नाही का, अतिशय दुर्बल माझी आर्थिक स्थिती होत चाललेली आहे ती सुद्धा चांगली करायला मदत करा. हे भगवंता, हे माता पार्वती, हे पिता महादेवा, तुम्हीच हे सगळं काही करू शकता. म्हणून एवढी सेवा मी तुमच्या चरणावरती समर्पित करत आहे. हे झाल्यानंतर भगवान भोलेनाथाच्या एखाद्या मंत्राचा जर तुम्हाला गुरुमंत्र मिळालेला असेल तर त्या मंत्राचा तुम्ही जप करा आणि माता पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी या मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ जप भोलेनाथांच्या मंत्राचा आणि एक माळ जप माता पार्वतीच्या मंत्राचा करायचा आहे. तर माता पार्वतीचा मंत्र असा आहे, माता पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी हा मंत्र आपल्याला त्या दिव्यासमोर म्हणायचा आहे. देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमसुखम रूपम देहि जयम देहि यशो देहि दिशो जहि. या मंत्राची एक माळ आपल्याला तिथे बसून, दरवाजाच्या आतमध्ये बसून, नाही का, दिव्याच्या समोर बसून हा जप आपल्याला करायचा आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर पुन्हा एकदा परत प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही अडचण असेल ती आपल्याला त्या दिव्याला सांगायची आहे. आता दिवा म्हणजे साक्षात भगवंतच मानून आपल्याला ही सेवा करायची आहे. तुमच्या जीवनातील नकारात्मक ऊर्जा असेल, नाही का, निगेटिव्हिटी असेल, जे काही असेल तर तो दिवा जो आहे तो घेऊन जाणार आहे. आणि या श्रावण सोमवारच्या दिवशी दिवा लावल्यानंतर तुमच्या जीवनात सर्व मंगलमय वातावरण तयार होणार आहे अशी भावना करून त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे. तर आता हा दिवा तुम्ही जर पहिल्या सोमवारी लावला तर अतिशय उत्तम, दुसऱ्या सोमवारी जर लावला तर त्याच्यापेक्षा उत्तम, आणि तिसऱ्या सोमवारी चौथ्या सोमवारी जरी लावला तरी सुद्धा तुम्हाला भगवंताची कृपा मिळणारच आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. जर एखाद्या सोमवारी वेळ नाही मिळाला तर ही सेवा नक्कीच शेवटच्या सोमवारी करा. तसं श्रावण महिन्यातले जे सोमवार आहेत, अठ्ठावीस जुलैला पहिला सोमवार आहे, त्यानंतर दुसरा सोमवार चार ऑगस्टला आहे, त्यानंतर तिसरा सोमवार अकरा ऑगस्टला आहे आणि शेवटचा सोमवार आहे अठरा ऑगस्टला. तर जेव्हा जमेल तेव्हा, नाहीतर सलग चारही सोमवारी ही सेवा आपण जर केली तर तुमच्या मनात ज्या काही सुप्त इच्छा असतील, नाही का, अपूर्ण इच्छा असतील, ज्या काही अडचणी असतील, आता संसार प्रपंच म्हटलं की अनेक अडचणी आपल्या जीवनामध्ये असतात, तर सर्व अडचणी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती आपल्या निश्चितच पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही आणि ज्या अडचणी आहेत त्या अडचणीतून आपल्याला नक्कीच मार्ग सापडणार आहे. दिवा लावल्यानंतर आणि आपली जी साधना आहे, म्हणजेच मी जे तुम्हाला मंत्रजप सांगितला, दोन माळी, एक माळ भोलेनाथांच्या मंत्राची आणि एक माळ माता पार्वतीच्या मंत्राची जर केली तर बराचसा वेळ आपण त्या दिव्याजवळ बसणार आहोत. तर लगेचच त्या दिव्याचा जो चमत्कार आहे ते तुम्हाला लगेचच बघायला मिळेल. म्हणजेच काय होईल तर आपल्याला भगवान भोलेनाथ काहीतरी नाही का थोडासा चमत्कार दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही म्हणाल कसला चमत्कार, तर तुम्हाला एक दोन गोष्टी मी सांगते, तर त्या जर तुमच्या सोबत घडल्या तर तुमच्यावरती निश्चितच भगवंताची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहिला चमत्कार असा आहे, त्याला चमत्कार म्हणता येणार नाही, पण आता जो तुम्ही दिवा हा लावलेला आहे त्या दिव्याची वात ही सेवा करताना आपोआप जर मोठी झाली तर असं समजायचं भगवंताची आपल्यावरती कृपा होणार आहे आणि जे आपलं कार्य आहे, ज्या कार्यसिद्धीसाठी आपण हा दिवा लावला ते कार्य निश्चितच पूर्ण होणार आहे. दुसरी गोष्ट आहे, त्या दिव्यासमोर दिव्याभोवती जे वलय आहे ते जर निळ्या रंगाचं दिसलं नाही का, दिव्याचा आजूबाजूचा जो प्रकाश आहे तो लाल दिसतो किंवा केशरी दिसतो, त्याच्याऐवजी तुम्हाला जर हा प्रकाश निळ्या रंगाचा दिसला तर असं समजायचं आपल्या घरात जी नकारात्मक शक्ती आहे ती हा दिवा आता घेऊन जात आहे आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण होत आहे. तिसरी गोष्ट अशी आहे, दिव्याची वात लावलेली वात आहे, शांत आहे, पण अचानक जर फडफड करायला लागली तर समजून घ्यायचं भगवंताची आपल्यावरती कृपा आहे, तुमचं कार्य निश्चितच सिद्धीला जाणार आहे असं समजायचं आणि तुमच्या मनामध्ये सुद्धा सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हायला लागणार आहे. म्हणून अतिशय सुंदर सेवा आहे, ही सेवा सगळ्यांनीच करावी. श्रावण महिन्यातल्या एका तरी सोमवारी या दिव्याची सेवा करा. फक्त साधं मीठ न वापरता सैंधव मिठाचा वापर हा दिवा लावताना आपल्याला करायचा आहे आणि तुम्हाला यानंतर काय फरक जाणवतो, काय चमत्कार तुमच्या जीवनामध्ये घडतो, मला सुद्धा कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.